ठाकरे गट लोकसभेच्या तेवीस जागा लढवणार, संजय राऊतांचं वक्तव्य. तर काँग्रेसच्या वाट्याला काय येणार, संजय निरुपमांचा सवाल. जागा वाटपावरून आघाडीमध्ये बिघाडी होण्याची शक्यता. वंचितनं दिलेल्या फॉर्म्युलावर लवकरात लवकर निर्णय घ्या, प्रकाश आंबेडकरांचं पत्र लिहून मविआ आणि इंडिया आघाडीच्या नेत्यांना विनंती. राम मंदिर उद्घाटनाच्या निमंत्रणावरून इंडिया आघाडीमध्ये पेच, निमंत्रण आलं तरी जाणार नाही, शरद पवारांनी केलं स्पष्ट. तर उद्धव ठाकरेंच्या भूमिकेकडे लक्ष. शिंदे गट राम मंदिर उद्घाटनाचा सोहळा धूमधडाक्यात साजरा करणार, प्रत्येक विभागामध्ये स्क्रीन लाईव्ह लावून लाईव्ह सोहळा दाखवण्याचे आदेश, राज्यातील राम मंदिरं सजवण्याच्याही सूचना. गरिबी ही एकच जात असेल तर मोदी स्वतःची जात का सांगतात, राहुल गांधींचा हल्लाबोल. तर संघानं कधीच तिरंग्याला सलाम केला नसल्याचीही केली टीका. आरक्षण न मिळाल्यास माझं पार्थिव मुंबईवरून परत येणार, जरांगे पाटलांचा सरकारला इशारा. मुंबईला येण्याचा मेगा प्लॅनही केला जाहीर. सहकार आयुक्तांचा वकील सदावर्तेंना दणका, सौरभ पाटलांना एस टी बँकेच्या व्यवस्थापकीय संचालक पदावरून हटवलं, अनियमिततेचा ठपका ठेवत कारवाई.